नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे खमंग थालीपीठची भाजणी आपण घरच्या घरी कशी करू शकतो ते. तर इथे मी सगळं साहित्य ना काढून घेतलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि ह्याचं प्रमाण आहे ना ते मी घेतलेलं आहे, ते तुम्हाला आता सांगते कसं घेतलं आहे ते. तर इथे बघा मी ही ज्वारी घेतलेली आहे दोन कप, त्याबरोबर इथे घेतले बाजरी दोन कप, इथे घेतलेले आहे तांदूळ दोन कप आणि इथे ही नाचणी घेतलेली आहे दोन कप. त्यानंतर आपल्याला धणे लागणार आहेत, धणे मी इथे घेतलेले आहेत दोन कप. आणि हे ग-, मूग घेतलेत, हिरवे मूग, ते घेतलेले आहेत एक कप, चणा डाळ एक कप, मसूर डाळ एक कप, उडीद डाळ एक कप घेतलेली आहे. त्यानंतर इथे घेतली मी मटकी एक कप, गहू घेतले तिथे मी एक कप, त्यानंतर ही मूग डाळ घेतलेली आहे एक कप आणि एक कप आपल्याला जिरे लागणार आहेत. तर इथं हे असं मी सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. आणि हे काय करायचं आहे आपल्याला, धुवायचं वगैरे नाही आहे, हे चांगलं व्यवस्थित स्वच्छ एका कपड्याने मी सगळं हे पुसून घेतलेलं आहे, निवडून स्वच्छ चाळून वगैरे घेतलंय, म्हणजे कसं खडे वगैरे असतील त्यामध्ये तर ते निघून जातात. तर तसं मी करून घेतलंय सगळं स्वच्छ, डाळी वगैरे पुसून घेतलेले आहेत सुक्या कपड्याने. आणि आता आपल्याला हे एक एक करून ना खमंग असं स्लो गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे बघा मी गॅसवरती ना कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये सगळ्यात आधी मी ज्वारी भाजून घेणार आहे. तर इथे बघा आता आपण ही दोन कप जी ज्वारी घेतलेली आहे ना ती स्लो गॅसवरती पाच ते सहा मिनटं आपल्याला छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. तर इथे मी आता पहिल्यांदा ज्वारी भाजून घेतली, इथे बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथे आता बाजरी घेतलेली आहे, बाजरीसुद्धा आपल्याला छान अगदी पाच ते सहा मिनटं खमंग अशी भाजून घ्यायची. आणि हे सगळं धान्य जे आहे ना ते स्लो गॅसवरतीच आपल्याला एकदम खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आणि इथे बघा मी जाड कढई घेतलेली आहे, त्याच्यामुळे काय होतं ना स्लो गॅसवरती आपण जेव्हा हे सगळं जे धान्य म्हणजे थालीपीठचं जी भाजणी घेतलेली आहे ना ती व्यवस्थित अगदी एकसारखी भाजली जाते, करपत वगैरे नाही, म्हणून मी इथे जाड ही कढई घेतलेली आहे. आणि आता इथे तुम्ही बघू शकता मी एक एक करून हे सगळं जे आहे ते आता छान खमंग असं मी भाजून घेणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे थालीपीठ हे कसं आपल्या आरोग्यासाठी खूप म्हणजे फायद्याचं असतं आणि त्यामध्ये खूप सारी म्हणजे पोषक घटक असतात, म्हणजे त्यामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, फायबर, लोह असतं, मॅग्नेशियम पण असतं. आणि यामुळे ना सगळं आपल्या शरीराला याचे खूप सारे फायदे होतात. म्हणजे कसं लहानांपासून मोठ्यापर्यंत आपण सगळ्यांनाही थालीपीठ करून देऊ शकतो सकाळच्या नाश्त्यासाठी. आणि हे सकाळच्या नाश्त्यामध्ये जर आपण थालीपीठ खाल्लं ना तर दिवसभर आपल्याला कसं एनर्जी अशी राहते आपल्या शरीरामध्ये आणि खूप पौष्टिक आहे हे. आणि यामध्ये ना आपण थालीपीठ करताना म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घालू शकतो. म्हणजे आपण पालक, मेथी, गाजर, बीट असं वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या यामध्ये घालून आपण मुलांना हे खायला देऊ शकतो. तर आता इथे बघा मी एक एक करून ना सगळं हे छान असं खमंग भाजून घेते. आता इथे उडदाची डाळ भाजून घेते आणि हे बाकीचं आता राहिले बघा धणे, जिरं आणि मूगडाळ राहिलेली आहे, तर ती पण आता मी भाजून घेते. हे बघा आता धणे भाजायला घेतले. धण्याला कसं एक ते दोन मिनटं लागतात, कारण ते गरम असते कढई ना, पटकन होतं. तर आता मी हे सगळं छान असं खमंग हे बघा भाजून घेतलेलं आहे. आता हे आधी मिक्स करून घेते आणि आपल्याला हे सगळं जे आहे ना भाजून घेतलेली भाजणी ती थंड करून घ्यायची आहे. तर आता बघा हे सगळं मिक्स करून घेतलं. यामध्ये आता आपण ना धणे आणि जिरे घालूया. हे बघा, तर आता हे सगळं मिक्स करून घेते, थंड करून घेते आणि छान अगदी डब्यामध्ये भरून हे आता मी दळून आणणार आहे बारीक असं. तर आता तुम्हाला दाखवते मी. हे बघा इथे छान मी हे दळून आणलेलं आहे गिरणीतून आणि इथे एकदम बारीक छान दळून दिलेलं आहे त्याने. तर आता याचं थालीपीठ कसं करायचं ते पण तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये दाखवते. तर इथे बघा मी एक कप हे भाजणी घेतलेली आहे आणि ते आता चाळून घेणार आहे मी, कारण कसं हे पीठ अजून मी चाळलेलं नाही, आत्ताच मी दळून आणलेलं आहे. तर हे मी चाळून व्यवस्थित छान डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर आता मी एक कप घेतली होती म्हणजे भाजणी आणि ते आता चाळून घेतली. त्यामध्ये एक चमचा तीळ, एक चमचा ओवा आणि चवीनुसार इथं तिखट घालायचं आहे. आता तुम्हाला तिखट नको असेल तर तुम्ही इथं मिरचीचा खरडा घालू शकता. परत हळद घातली इथे पाव चमचाभर, चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता इथे कांदा, कोथिंबीर खूप सारी आणि आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. आणि यामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही पालेभाज्या घालू शकता वेगवेगळ्या प्रकारे, पण मी आता इथे तुम्हाला दाखवते कसं थालीपीठ करायचं ते. तर आता हे सगळं आधी मिक्स करून घ्यायचं. यामध्ये एक चमचाभर मी तेल घातलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला ना थोडं थोडं पाणी घालून हे घट्टसर असा गोळा एकदम मळून घ्यायचा आहे. तर आता बघा थोडं थोडंसं पाणी घालते मी, एकदम घालायचं नाही अजिबात पाणी, थोडं थोडं करूनच घालायचं आहे. तर इथे बघा आता हे छान असा गोळा मी तयार करून घेतलेला आहे आणि हा पाच मिनटं मी ठेवून देणार आहे असंच. तर पाच मिनटानंतर आता आपण एक असं म्हणजे पोलपाटावरती रुमाल घ्यायचा स्वच्छ आणि तो असा ओला करून घ्यायचा, म्हणजे कसं थालीपीठ आहे ना ते आपल्याला पटकन म्हणजे तव्यावरती टाकता येतं. तर आता मी हे ओला करून घेतलेला आहे रुमाल आणि आता हे बघा लिंबा एवढा असा गोळा घ्यायचा हा आणि तो असा गोल करून आहे ना छान अगदी गोलाकार असं हे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर पातळ जाडसर कसंही करू शकता तुम्ही. तर हे बघा थोडासा हाताला पाण्यात म्हणजे पाणी लावायचं आणि असं हे थापून घ्यायचं एकसारखं. हे बघा तर मी इथे आता मीडियमच करून घेते, जास्त मोठी पण नाही. तर इथे कांदा घातलेला आहे मी खूप सारा, कांद्याने पण थालीपीठला खूप छान अगदी चव येते, कुरकुरीत असं खमंग होतं. तर आता बघा हे असं आपण करून घ्यायचं आहे आणि आता पॅन गरम करून घेतला आहे बघा मी इथे, त्यावरती थोडंसं तेल घातलं आहे. गॅस मी इथे स्लोच ठेवलेला आहे आणि आता यावरती आपल्याला हे थालीपीठ घातलेला रुमाल आहे ना तो असा उलटा घालायचा आहे आणि त्यावरती थोडंसं पाणी लावायचं आहे, म्हणजे कसं ते थालीपीठ आहे ते पटकन असं रुमालापासून सुटतं. हे बघा तर आता यावरती झाकण ठेवून एक ते दोन मिनटं एक साईड आपल्याला शेकवून घ्यायचे आहे. इथे बघू शकता तुम्ही, वरतून थोडंसं तेल घालते मी, तेल तूप काय आहे पाहिजे ते तुम्ही घालू शकता. तर आता इथे बघा एक साईड आपली झालेली आहे. आता दुसरी साईड आपण म्हणजे खरपूस असं हे छान अगदी कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपलं हे थालीपीठ आहे ते तयार झाले. तर मी आता हे एका प्लेटमध्ये ना काढून घेणार आहे. हे बघा खूप छान अगदी खमंग होतात आणि सुगंध तर खूप छान अगदी सुटला होता याचा. तर आता बघा हे एक एक करून मी सगळे थालीपीठ करून घेणार आहे. आणि आपण एक कप पीठ घेतलेलं होतं ना, त्यापासून सहा ते सात थालीपीठं होतात मीडियम साईजची. तर घेतले दही आणि हा मिरचा खरडा आहे, यामुळे मला तर टॅमॅटो सॉससोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतात ही थालीपीठं. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.